नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाकडून पूरग्रस्त नागरिकांसाठी जीवनावश्यक धान्य शिधा किटचे वाटप. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आवाहनानुसार सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्भवलेल्या पूरपरिस्थितीमध्ये बाधित नागरिकांना जीवनावश्यक धान्य शिधा किट सुमारे पन्नास लाख रुपयांचे पाच हजार नग आणि अन्नछत्र मंडळाची सहयोगी संस्था हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ अलकाताई जन्मेजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सचिवा सौ अर्पिताराजे अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली सदर संस्थेच्या वतीने पूरग्रस्तांना मदत म्हणून एक हजार पूरग्रस्त महिलांना साड्या जिल्हा प्रशासनाला सोमवार सायंकाळी सुपूर्द करण्यात आले. दिनांक अठरा ऑक्टोबरपासून दिवाळी सुरू होत असून या पार्श्वभूमीवर मंडळाकडून होणारी मदत ही अनमोल म्हणावी लागणार आहे. पैकी एक हजार धान्य किट साड्या दोनशे अक्कलकोट तालुक्यातील पूरग्रस्तांसाठी देण्यात आले आहेत. दरम्यान अन्नछत्र मंडळाच्या वतीने विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांनी सदरची मोठी घोषणा केल्याप्रमाणे सोमवारी तहसीलदार विनायक मगर यांच्या उपस्थितीत सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्भवलेल्या पूरपरिस्थितीमध्ये बाधित नागरिकांना जीवनावश्यक धान्य शिधा किट सुमारे पन्नास लाखचे पाच हजार नग आणि अन्नछत्र मंडळाची सहयोगी संस्था हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने पूरग्रस्तांना मदत म्हणून एक हजार पूरग्रस्त महिलांना साड्या यांनी भरलेले बारा ट्रक सोलापूरकडे रवाना करण्यात आले. या प्रसंगी ट्रकचे पूजन तहसीलदार विनायक मगर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार संजय भंडारे, स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, सचिव शामराव मोरे, विश्वस्त राजेंद्र लिंबीतोटे, मनोज निकम, सौरभ मोरे, बाळासाहेब घाटगे, बाबूशा महेंद्रकर, प्रवीण देशमुख, अतिश पवार, अमित घाटगे, सुमित घाटगे, प्रवीण घाटगे, वैभव मोरे, फहीम पिरजादे, प्रसाद मोरे, रोहन शिर्के, रुद्रय्या स्वामी, गोटू मानू, समर्थ बळोरगी, स्वामीनाथ बाबर, किरण साठे, राजाभाऊ एकबोटे, भारत पाटील, धनंजय निंबाळकर, टीनू पाटील, महेश दणके, पप्पू कोल्हे, संजय गोंडाळ, ओंकार आलदी, शहाजी यादव आदींसह सेवेकरी, कर्मचारी, भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
इकडं ना एक घे इकडं.
ए बी पी लावला.
कोण आहे दुसरा नाही. एक मिनिट हा.
माझा करा.
तिथं जी जरा वर घ्या, खाली झाले. हा राजे रोल.
अ, राजे, पूरग्रस्त भागात जे आहे ते आपण मदत पोहोचवत आहे, पन्नास लाख रुपयांची मदत जी आहे ते आपण पोहोचवत आहे. कशा पद्धतीची ही मदत असणार आहे, काय सांगाल?
आज दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा प्रशासनाने केलेल्या आवाहनानुसार आम्ही पाच हजार धान्याचे धान्याचे हे बनवले किट, की ज्यामध्ये पाच किलो आटा, तांदूळ, गहू, तेल तेल साखर असे असे दैनंदिन लागणारे पदार्थ आहेत, ज्यांची पाच हजार असे आम्ही हे बनवले टोटल किट आणि त्यांची अंदाजे किंमत पन्नास लाखापर्यंत जाईल. आणि हे आम्ही आज तहसीलदारांच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाकडे सुपूर्द करत आहोत.
कुठल्या कुठल्या भागात हे तुमची मदत जाणार आहे?
आम्ही त्या पाच हजार किटपैकी अंदाजे एक हजारभर किट अक्कलकोट तालुक्यासाठी ठेवलेले आहे आणि इतर जे आहेत ते जिल्हा प्रशासन त्यांच्या त्यावर निर्णय घेईल.
ओके, या तहसीलदार साहेब या.
आणि आणि आमच्या
एक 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 एक
हा
बोला.
हा राजे रोल.
आणि त्या पाच हजार किट बरोबरच एक हजार साड्या आमच्या आमच्या सहयोगी संस्था ह्या संस्था आहे, त्याच्या माध्यमातून आम्ही देतो.
ओके, या तहसीलदार साहेब.
नाही, आपण एक प्रोसेस
थोडं क्रॉस होतं.
थोडंसं असं या सर.
साहेब, थोडं इकडे.
अन्नछत्र मंडळाकडून प्रशासनाला पाच हजार
निवडून आपली प्रेम घे चांगली. भाऊ साहेब जरा.
स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाकडून आम्हाला आज जीवनावश्यक उपयोगी वस्तूंचे किट मिळालेले आहेत. पाच हजार किटचं त्यांनी आपल्याला सगळ्यांना मदतीसाठी दिलेले आहेत. पाच हजारपैकी चार हजार किट आम्ही जिल्हा प्रशासनाला देत आहोत आणि एक हजार किट अन्नछत्र मंडळ आपल्याला अक्कलकोट तालुक्याकरता देत आहे. तर आणि एक हजार साड्या आहेत. तर अ, त्यांचं वाटप जास्तीत जास्त गरजू लाभार्थीपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. अशा लाभार्थ्यांना आम्ही आता हे किट वाटप उद्यापासून करत आहे.
आता हे ज्या गाड्या आहेत त्या नेमक्या कुठे जाणार आणि कुठून त्याचं डिस्पोशन होणार?
ह्या ज्या गाड्या आहेत आता अ, सोलापूरला कलेक्टर ऑफिसला जातील.
हं.
आज तिथंच त्या थांबतील आणि उद्यापासून त्याचं नियोजन जिल्हा प्रशासन करणार आहे.
हं.
आणि एक हजार किट जे आहेत ते उद्या आम्हाला अक्कलकोट तालुक्यासाठी मिळत आहे.
हं.
त्याचं नियोजन आम्ही उद्या करू.